बनवणार आहे साधी खिचडी. तुम्ही बघू शकता तांदूळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे, लसण, कोथिंबीर, कांदा कट केलेला, कढीपत्ता, टोमॅटो कट केलेला, बटाटा, शिमला मिरची घेतलेली आहे थोडीशी आणि शेंगदाणे. ऑइल गरम झाल्यानंतर आपण त्यात मोहरी, जिरं, लसण, कट केलेला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि शेंगदाणे छान परतून घेणार आहोत अगदी लाल होईपर्यंत. छान टमाटर आणि कांदा ते सर्व आपले लाल झालेले आहे, तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो. तर आता आपण टाकणार आहोत लाल मिरची पावडर, एक चम्मच काळा मसाला, नंतर हळद आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. नंतर बटाटे, थोडंसं पाणी टाकून आपण आणखी परतून घेणार आहोत.
त्यानंतर आपण टाकणार आहोत धुतलेले तांदूळ आणि डाळ. त्यानंतर कोथिंबीर. आणि जाड मीठ. छान पुन्हा परतून घ्यायचं आहे, टाकायचं आहे. आता आपण लावणार आहोत कुकरचं झाकण आणि तीन शिट्ट्या होऊ देणार आहोत. चला, कुकर थंड झालेले आहे. आपण आता झाकण खोलूया. खूप छान असा सेंट येत आहे. खूप छान झालेली आहे खिचडी. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. Thank you.